चलो घूमने.
कुठं?
शंभूडी चल पटकन.
कुठं घुमणे?
कुठंतरी लॉंग ड्राईव्ह.
हे चल. खुश का? खुश? लय खुश असतात बाबा हे दोघं फिरायचं म्हणलं.
नॅपकिन कुठं <laughs> विषय का? नॅपकिन कुठं दिसलं का शंभू तुझा?
पप्पा राव, एवढी रात्री तरी पण आपण उठलो.
फाटे फाटे जायचं आपण, फाटे फाटे. चला.
देवाच्या पाया पडले का?
मी पडलोय, तुम्ही पडले का?
शंभू देवाच्या पाया पड, चला पटकन. तर बघा आता आपण कुठं पोचलो?
आता आपण कुठे आहे?
आता आम्ही भीमाशंकरच्या जवळपास आलोय, थोड्याशा अंतरावर. तर हे चिंटू पिंटू पण आले आमच्यासोबत. तर इकडे चाललंय आर्यन आणि शंभूचा नाश्ता आणि आम्ही घेतोय चहा. तर अजून इथून बराचसा वेळ लागणार आहे जायला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडं क्लायमेट असलं सही आहे ना, फुल धुकं बिकं आहे. दाखवा गाडीत बसल्यावर हा. एकदा क्लायमेट मस्त डोंगर एक नंबर सीन, एक नंबर. हा, दाखवा.
यो.
इकडे एक हिरो बसलाय गाडीत. हाय शायनी, हाय शायनी.
आयो.
काय
पहिलं कसं टपकं पडलंय. जय हो. गेला पाऊस.
फायनली पोचलो आपण. अजून 1 किलोमीटर वरती मंदिर आहे आणि आम्ही 1 किलोमीटर वरतीच गाडी लावायच्यात. इकडे बघा आर्यन भाई, हाय कर आर्यन. तर 1 किलोमीटर वरतीच गाड्या लावते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे एवढं धुकं आहे ना की जे की मोबाईल मध्ये पण दिसत नसेल तुम्हाला, पण लय तुफान धुकं आहे. आणि किलोमीटर वरती गाडी लावून आता इथनं चालत जायचा विषय चाललाय. बघूयात आता कसं काय होतंय ते. सकाळचे 9 वाजल्यात तरी पण एवढी गर्दी आहे बाहेर. आतमध्ये तर काय असेल विषय माहित नाही. आणि धुकं तर तुफान मस्त.
हे कोण आहे? कोण आहे?
आईच्या गावात. आ, मम्मी.
<laughs>
तुझं तुझी मैत्रीण.
इकडे खूप असते, तिकडे पण आहे, त्या घरावरती पण आहे, छोटे छोटे.
फ्रेंड आहे ना? हा हा. हाय. लक्ष नाही त्याचं.
आ, मित्रा.
<laughs> मित्र. कशी आहे गर्दी?
मस्त छान आहे,
मस्त मस्त आहे का गर्दी?
खूप छान झालं, मस्त झालं, एक नंबर.
लय मोठे दोरे भरलेले आहेत. मी त्या काकांना विचारलं की ते काय म्हणत आहे का, तर ते बोलतात एकाने म्हणलं की सगळे म्हणतात. तेवढं खरं आहे, एकाने काय केलं की ते सगळे करतात.
ब्लॉग. हा, इथून भारी होत आहे.
हा सही मध्ये. म्हणजे हा थोडक्यात काय फोटो पॉइंट आहे ना हा, फोटो पॉइंट आहे ना इथला हा वरचा, इथून फोटो काढायला.
खरं दर्शन इथनंच घेतलं पाहिजे. हा, असंच समजायचं आता, सगळे त्यासाठीच येतात.
पण इथं हा मागचं व्ह्यू वगैरे छान आहे.
शिखर दिसतंय इथनं, एक नंबर व्ह्यू आहे राव इथून मस्त. इकडं इकडे श्रीराम मंदिर.
जी किती घाई चालली, गरम गरम भजी आहेत आणि ह्या पोराला नाही गरम लागत आहे, ओढतोय सारखा. धरा ताई, करा स्टार्ट. त्याला नाही काय होत वाटतं आहे का नाही, भाजवतोय. इकडं काय तुला काय खायचंय शंभू?
मॅगी.
हा नशीब मॅगी म्हणलं. तुझं काय?
मॅगी.
मॅगीच ना? हा खावा.
अरे एवढं
फॉरेनर आहे फॉरेनर, केस बघ कसे.
इथं जाम झालंय.
बघा हे मस्त असं वातावरण आहे थंडगार आणि त्याच्यात हे दोघं जेवतायत. तर ह्या ताईंनी आणलं जेवण वगैरे बनवून, मला सांगितलं असतं तर मी पण काहीतरी आणलं असतं, पण मला माहितच नव्हतं. तर असं मोकळ्या वातावरणात जेवायचा आनंदच वेगळा आहे का नाही? मस्त सीन एक नंबर आहे, खतरनाक एकदम.
असला व्ह्यू आणि खरडा पार्टी. खरडा नाही काय रे, वांग चपाती पार्टी. हा मस्त वातावरण, फक्त पाऊस नाही आला पाहिजे, नाही तर भिजून हाल होतात. नीट घास रे, घरी नाही धुत पण इथं धुवावं लागतं असं बाहेर आल्या.
बघा भीमाशंकर झालं तर तिकडून आम्ही थेट आलो लेण्याद्रीला थेट. पण आता असं नाही चाललो, असं चालत चालत चाललो. पण आता तिथं एवढ्या वरती जायचंय म्हणून ह्यांचं तोंड असं बारीक झालंय बघण्यासारखं की एवढ्या वरती चढायला लागणार आहे.
प्रसाद घे की. नको.
घ्यायचंय?
नाही नको, हे वैतागलेले हे पाहू शकता, दम लागलेला आहे. तरी पोरं घेऊन हे वरती येतोयच, अजिबात दमलेला नाही. चेहऱ्यावरती तुम्हाला त्याच्या थोडंसं थकवा जाणवल, पण ते खुश आहे कारण त्यांनी काल लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. 1,500 रुपये येणार आहेत, त्यामुळे ते खुश आहे. त्याच्या डोक्यात असं आहे की 1,500चे 3,000 कसे करता येतील.
असा आहे का विषय? होय ताई.
हा, पाहू शकता तुम्ही काय इकडून
1,500ची किती 4,500 कसे करताय?
400-500 करायचे होय. 300 400-500. 300 400-500 करा. मस्त व्ह्यू आहे. हा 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 ना, एक किडली देऊ की तुम्हाला. इथलं काय रहस्य वगैरे काय असलं तर सांग जरा. तुलाच माहित नाही का? अश्मयुग काय? ओ my God, ह्याच्यात पाय नुसतं जाऊन द्यायचा. हा मस्त आहे. कोरलेला दगड आहे. गेल्यावर असा हे शिवनेरी किल्ला. हा इथं छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला आहे, जन्मस्थान. आणि मस्त असा व्ह्यू आहे इथून. आणि ह्या हे लेण्यांद्री.
आर्यन, एवढ्या पकडा पकडी खेळायचं का? चल ना खेळू. चल ना. का का?
बिस्किट खातोय.
बिस्किटचा पुडा तो जाऊन घेऊन बसला, तर तो कसं काय फोडणार, कसं काय खाणार बरं?
कसं काय म्हणजे आपण बी तसंच होतो ना आधी. आपण पहिलं माकडच होते.
हा, फक्त शेपटी गायब झाली.
हा,
पुढचा देवस्थान म्हणजे ओझरचा गणपती. ओझरच नव्हता? हा, ओझरचा श्री विघ्नेश्वर गणपती. तर गणपतीला लेण्यांद्रीला पण आणि इथं पण यांचं आमच्या मनीध्यानी नव्हतं, पण अचानक आलो भीमाशंकर करून बराचसा टाइम होता आणि हे सगळे जवळजवळ आहेत म्हणून आलोय खरं. तर मस्त असतं आणि खरंच हे देवस्थान म्हणजे खूप छान आहे, नीटनीट काय क्लीन आहे आणि गर्दीचा पण विषय नाही आणि छान आहे, स्वच्छता वगैरे सगळं मस्त आहे इथं. तर आता बघूया दर्शन कसं काय होतंय. जुन्नर जिल्हा पुणेच आहे इथं पण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कोणाचं काय आणि कोणाचं काय, हे बावट जाईल तिथं काही ना काही घेत असतो, हाय की नाही?
Bounce ball.
एवढे बॉल हे आणलेत ना घरी, पण हा वेगळाच काहीतरी बॉल दिसला. चला अरे तुला काय काहीच नको ना, अशी पोरं पाहिजेत. हा काहीच नाही मागत आहे आणि हा मात्र दिसन ते मागतो. होय हा, सगळीकडे जाईल तिथं रामांचं पण मंदिर सोबतच भेटते दर्शनाला. मस्त आहे हे पण मंदिर आहे, एकदम प्रसन्न छान. ओझरच्या इथून बाहेर आलं की लगेच तिथंच.
नवीन स्टाईलची कॉफी
तर श्रीरामांच्या मंदिराच्या बाहेर बसून आम्ही श्रीराम कॉफी पितोय. तर हे दाखवलं मी मंदिर.
दाखवले.
हा, तर दर्शन घेऊन आलो. ही नवीन स्टाईलची कॉफी, जी की ह्या पातीलात ही बादली भरून कॉफी आहे, <laughs> हाय की नाही?
बादली.
हे काय बादली भरून पातीलात कॉफी दिली त्यांनी.
हा, लयच मोठी रे.
आणि सही आहे. आणि इवन बनवली पण पितळाच्याच ह्याच्यात भांड्यांच्या, त्यांचा सेटअपच सगळा पितळाचा आहे.
हा हा,
श्रीराम कॉफी कशी आहे बघू द्या, थांबा.
भारी आहे, भारी आहे. मला तरी वाटतंय भारीच असेल.
लय गरम आहे, भाजतंय.
गरमचा नाही विषय, टेस्ट कशी आहे ते सांग मला.
श्रीराम कॉफी आहे, भारीच असणार विषय का.
श्रीराम कॉफी. कधी ओझरला आले तर नक्की श्रीराम कॉफीला भेट द्या.
भेट द्या. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे पावसाचं साठलेलं पाणी ना?
आहे धरण आहे, धरण.
हा हा, नशीब. मला सांगतात पावसाचं साठलेलं पाणी आहे. मी तरी म्हणले एवढा पाऊस कधी झाला की इथे एवढं पाणी साठलंय. तर मस्त आहे. आयुष्यपत मी गेले असते आता खाली.
ए हळू. कुठलं? येडगाव. येडगाव, येडगाव धरण.
घरात होय? येडगाव, येडगाव का?
येडगाव नाही, येडगाव.
हा का, तसं धरण आहे का हे? गप्पा ह्याचं तर वेगळंच असतं काय.
घेतला असाच हा
हा, तर बघा आता आम्ही आलोय कुठलं हॉटेल आहे आपलं? राहू द्या हॉटेल
देशमुखवाडा. आपलं आपल्या बापाचंच आहे नाही का?
तर मी पहिल्यांदा असं बसून जेवतेय. हमेशा तर आपण टेबल खुर्चीवरतीच बसून जेवत असतो. तर काय काय ऑर्डर केले आता बघूयात काय काय ऑर्डर केले. पण त्याच्या आधी मोबाईल होणार स्विच ऑफ. आणि आता आम्ही पोहोचतोय घरी. तर घरी गेल्याच्या नंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू होईल.
आणि ह्यो रागावलेला आहे, चिडलेला.
हा, तो चिडचिड करतोय कारण दिवसभर त्याला घेऊन.
त्याला त्याला विचारून ऑर्डर नाही सांगितलं म्हणून.
त्याला विचारलंच नाही काय जेवायला आहे.
हा, आणि एक मुलगा इथं रुसून आधी है ना,
त्याला विचारलं त्यामुळे चिडलाय ते. नाही नाही, झालं की त्याला विचारलेलं ना आता.
मिटलं ना त्याचा विषय.
ते हे ह्यांचं मिटलंय.
तर झालं बघा, मस्त अशी ट्रिप झाली. फायनली घरी आलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं सगळं फिरून आम्ही घरी पण लवकर आलो, जे की आमचा घरी यायचा टाईम नेहमी 12, 1, 2, 3 असतो रात्रीचे. तर ह्या वेळेला तर आम्ही चक्क चक्क 9:30 9:45ला तर डॉट घरात आलोय. आणि सगळं जेवण वगैरे सगळं करून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 देव केले आम्ही.
म्हणजे लवकर आलो का लेट?
एक पहिलं भीमाशंकर केलं, नंतर गणपती केले दोन्ही पण, लेण्याद्रीचा आणि ओझरचा गणपती. तर म्हणजे खूप सारे झाले ट्रिप. आणि हे पुणे टू भीमाशंकर अंतर खूप सारं आहे. म्हणजे त्या मानाने आमचं खूप सारी ट्रिप होऊन छान निवांत आरामात होऊन कमी टाईममध्ये घरी आलो, लवकर म्हणजे घरी आलो. नाहीतर आपण कधी लवकर घरी येत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे.
लवकर वय.
आणि जेवण वगैरे पण झालं, पण हा विषय असा झाला की नेमका चार्जर घरी राहिला होता, तर मोबाईल स्विच ऑफ होत आलेला.
माझं
आणि जेवण वगैरे पण झालं, छान झालं जेवण. आणि ती वाली पद्धत जी की खाली बसून आम्ही कधी खात नाही, पण झालं असं की आपण देवाला वगैरे जाऊन आलो म्हणून म्हटलं की नॉनव्हेज नको खायला, म्हणून मग व्हेजच खाल्लं आज. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Tata, bye bye.